Psoriasis हा आजार का होतो? सगळ्यात पहिलं लक्षात घ्या, Psoriasis हा ऑटोइम्युन डिसीज आहे. ऑटोइम्युन म्हणजे आपल्या शरीराच्या ज्या पेशी असतात त्या आपल्या शरीरातल्या पेशींना मारायला लागतात आणि त्यामुळे काही विकार होतात. तर त्यापैकी एक Psoriasis आहे. Psoriasisमध्ये काय होतं, जी एपिडर्मिस असते, त्वचेमध्ये दोन लेअर असतात, एपिडर्मिस आणि डर्मिस. तर या दोघांमध्ये एपिडर्मिस म्हणजे जी वरची त्वचा असते ही त्वचा दररोज नवीन बनत असते आणि जात असते, सगळ्यांमध्येच होत असतं. Psoriasisमध्ये वेगळं काय होतं की ही जी एपिडर्मिस असते ही थोडीशी जास्त फास्ट वाढायला लागते. म्हणजे जसं की जी स्किन तीस दिवसामध्ये बनायला पाहिजे ती तीन दिवसात बनते आणि ह्याची ग्रोथ ही फास्ट होत असते. त्यामुळे त्वचेवरती स्केलिंग व्हायला लागतात आणि म्हणून Psoriasisच्या पेशंटची त्वचा ही सतत झडत असते. सिल्वरी कलर स्केल असतात, सिल्वर कलर जसा असतो त्या पद्धतीमध्ये याच्यावरती स्केलिंग येतात आणि हे सतत खाली पडत असतात. तर अशामुळे हा Psoriasis होत असतो.